नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी चॅनलमध्ये. आजचं दुपारचं जेवण चमचमीत पण पटकन बनवून होईल असं काहीतरी करायचं ठरवलं, कारण या गरमीत किचनमध्ये थांबायची इच्छाच होत नाही. मग काय, लागले तयारीला. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये 2 तेजपत्ता, 1 चमचा जिरे, 4 लवंगा, 4 मिरे, 3 हिरवी वेलची टाकली. छान खमंग परतून घेतलं. जिरे पण छान फुललं गेलं. आता यात 3 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आणि हे कांदे छान ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा चांगलं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. फोडणीला घातलेला प्रत्येक पदार्थ छान परतून घेतला म्हणजे भाज्या छान आणि स्वादिष्ट होतात. कांदा व्यवस्थित परतून घेतलाय आणि आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. यात 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. याऐवजी टोमॅटो प्युरी घातली तरी सुद्धा चालते. कमी तिखट असलेली मिरची, कढीपत्ता, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलं आणि आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण यामध्ये वेगळे तिखटाचे मसाले पण वापरणार आहोत, त्यामुळे यात कमी तिखटाचीच मिरची वापरायची, नाहीतर मग भाजी खूपच तिखट होईल. छान तेल सुटले याला. आता यात आपण तिखटाचे मसाले घालून घेऊयात. आता यामध्ये पाव चमचा हळद, तिखटानुसार घरी बनवलेला काळा तिखट घालत आहे. तुमच्या रोजच्या भाजीसाठी जोही मसाला तुम्ही वापरता तो इथे तुम्ही वापरू शकता. भाजीला छान रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. त्याचसोबत छान चवीसाठी अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. गरम मसाला मी 2 बॅचमध्ये वापरणार आहे, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा वापरलाय आणि अर्धा चमचा मी नंतर वापरणार आहे. खडे मसाले घातल्यामुळे छान सुगंध दरवळतो सगळ्या घरामध्ये. आणि इथे मी 4 ते 5 बटाटे उकडून घेतलेले आहे, ते असे कुस्करून घ्यायचे म्हणजे भाजीला दाटसरपणा छान येतो. तर बघा, सगळे बटाटे मी इथे कुस्करून घेतलेले आहेत. कुस्करून घेतलेले बटाटे आपण या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. छानपैकी हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून झाल्यावरती यावरती झाकण ठेवून 1 मिनिट भरासाठी वाफ देऊन घेऊया, म्हणजे मसाल्यांचा स्वाद बटाट्यामध्ये छान उतरेल. मिनिटभराने आपण यावरचं झाकण काढूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता गरजेनुसार यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. भाजी किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार इथे पाणी वापरायचं. आणि बघा, भाजीला कलर, टेक्स्चर मस्त आलेला आहे. आता आधी याला उकळी काढून घेऊयात आणि त्यानंतर त्याच्या पुढची प्रोसेस करूयात. उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्याचसोबत इथे मी भाजून क्रश करून घेतलेली कसुरी मेथी 1 ते 1.5 चमचा घालत आहे आणि शेवटी अर्धा चमचा गरम मसाला घालून 5-6 मिनिटे याला स्लो फ्लेमवर उकळत ठेवूयात. मस्त चमचमीत आणि टेस्टी बनते ही बटाट्याची भाजी. खरं तर या पद्धतीच्या बटाट्याची भाजी पुरीसोबत सर्व्ह केली जाते, पण ही बटाट्याची भाजी मी पुरीसोबत सर्व्ह न करता भाकरीसोबत सर्व्ह करणार आहे. अगदी 20 ते 25 मिनिटांच्या आतच अतिशय चमचमीत आणि स्वादिष्ट भाजी ही तयार होते. आणि चमचमीत असं काहीतरी आज मला बनवायचं होतं. खरं तर पुरीसोबत कॉम्पिटिशन नाही, पण भाकरीसोबत सुद्धा अप्रतिम लागत होती ही भाजी. तर मस्तपैकी भाकरीसोबत मी भाजी सर्व्ह केली. तोंडी लावण्यासाठी कैरीची चटणी घेतली, याचा शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. सोबतच मी भरलेली मिरची आधीच करून ठेवली होती आणि ही तयार झाली आहे आपली आजची लंच थाळी. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय सद्गुरू.